दरवर्षी हा सोहळा अतिशय मनोरंजक आणि मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणामध्ये या सोहळ्याची लौकिक हा वाढतच चाललेला आहे. यासाठी श्री अनंत दत्ताराम गोवळकर, गाव परसुवे यांनी 502 रुपयाची देणगी देवीच्या चरणी दिलेली आहे. त्यांच्या आम्ही शतशः आभारी आहोत. श्री नवसरी देवीचा शिमगोत्सव यंदा खरोखरच अलौकिक साजरा होणार आहे. सुंदर आपल्या आई माऊलीची पालखी आता पहिली बाहेर प्रदक्षिणा पूर्ण करून या ठिकाणी आलेली आहे. देवीची पालखी बाहेर प्रदक्षिणा पूर्ण करून या ठिकाणी आलेली आहे. नवसरी देवी ग्रामस्थ मंडळाचे सर्व मानकरी आणि ग्रामस्थांनी पालखी समोर जायचं प्रदक्षिणेसाठी. या ठिकाणी आता देवी दुसऱ्या प्रदक्षिणेसाठी, दुसऱ्या बाहेर प्रदक्षिणेसाठी पालखी निघालेली आहे. श्री नवसरी देवी जन्मदिवसापासून या देवीचा उगम हा कोकणातून झालेला आहे. आणि कोकणातील बाहेर प्रदक्षिणेसाठी पालखीच्या तीन फेऱ्या आजच्या उगमासाठी हा
धन्यवाद.
आहे. या शिमगा उत्सवाच्या संपूर्ण उत्सवामध्ये पालखीच्या या माहेरपणाच्या 5 फेऱ्या केल्या जातात. त्यामध्ये एक फेरी ही काल झालेली आहे आणि आज एकूण 3 फेऱ्या आणि शेवटची फेरी ही अर्ध्या गावाची पालखी ग्रामस्थ मंडळाच्या घरची प्रदक्षिणा करून आल्यानंतर पालखी या ठिकाणी 5वी फेरी पूर्ण करते. आज हा या ठिकाणी 5 पायरीचा मान देखील पूर्ण झालेला आहे. सुंदर असं पारंपरिक ढोल वादन ग्रामस्थ मंडळातर्फे या ठिकाणी आणि सुंदर असं पालखी नृत्य आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर या उत्सवामध्ये अनेक धार्मिक प्रथा परंपरा या ठिकाणी साजऱ्या केल्या जातात. आताच आपण माहेरपणाची तिसरी फेरी आता या ठिकाणी देवीची संपन्न होत आहे. तिसरी फेरी झाल्यानंतर पालखी या ठिकाणी या रणांगणामध्ये येऊन या ठिकाणी देवीचा जाज्वल्य असा अलौकिक सोहळा आपल्याला श्री वाघजाई देवीच्या रणधुमाळीने या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. माझी श्री नवसरी देवी ग्रामस्थ मंडळातर्फे आमच्या गावातील तरुण
अमित मेंढे यांनी व्यासपीठावर संपर्क साधायचा आहे. अमित मेंढे.
चंद्र जसा कलेकलेने वाढत जाऊन या विश्वामध्ये लौकिक प्राप्त करतो, त्याचप्रमाणे हा तिचा पुत्र या विश्वामध्ये लौकिक प्राप्त करेल आणि त्याच राजमुद्रेचं वर्णन आमच्या धामापूर गावामध्ये या ऐतिहासिक प्रथा परंपरेच्या निमित्ताने आपल्याला ती जोपासताना आपल्याला पाहायला मिळेल. आमच्या आई वाघजाई देवीने या धामापूर गाव घातला आणि श्री नवसरी देवीने त्याचा कळस देवी असा तिचा हा अलौकिक असा महिमा संपूर्ण जिल्हाभर आज आम्ही आपल्यासमोर या कलेच्या माध्यमातून, या उत्सवाच्या माध्यमातून सादर करत असतो. सुंदर सुंदर असं नियोजन सन्माननीय श्री नवसरी देवीचे सर्व ग्रामस्थ मंडळी मार्गदर्शन केलं करण्यात आलेलं आहे. सर्व क्षेत्रामधील लोक, सर्व क्षेत्रामधील मंडळी या शिमगोत्सवाला होत असतात.
सुंदर सुंदर असं या ठिकाणी आई वाघजाई देवतेच्या रणधुमाळीचं आगमन होत आहे. पारंपरिक वाद्य वृंदांमध्ये आगमन होणार आहे. कृपया रणदेवतेचा रण सोहळा पार पडल्यानंतर बँजोची सुरुवात करायची आहे. कृपया या सोहळा फक्त पारंपरिक वाद्यवृंदांमध्ये पारंपरिक ढोल ताशाच्या गजरामध्ये पार पडणार आहे. सुंदर असं वाद्य, सुंदर असं ढोल वादन आणि सुंदर असं निशाण नाचवण्याचा कार्यक्रम आणि सुंदर असं पालखी नृत्य या ठिकाणी संपन्न होत आहे. अतिशय मनाची आस वाढवणारा, भक्तीला स्पर्श करणारा अलौकिक, अनेक नवदाम्पत्य ज्या सोहळ्याची आतुरतेने वाट पाहत असतात वर्षभर, तो सोहळा म्हणजे आई श्री वाघजाई देवतेचा रणदुर्गेचा रणधुमाळीचा कार्यक्रम. आणि या कार्यक्रमामध्ये लाखभर ग्रामस्थ मंडळी बरोबर, पाहुणे मंडळी बरोबर आपल्या गावातील आणि पंचक्रोशीतील नवदाम्पत्य या सोहळ्याचा आनंद द्विगुणित करत असतात. सुंदर आई वाघजाई देवतेच्या रणधुमाळीचं या ठिकाणी रणदेवतेचं या ठिकाणी नवसरी देवीच्या या साडेचारच्या आगमनामध्ये आगमन झालेलं आहे. डोक्यावरती भारे, कवळाचे भारे, डोक्यावरती कवळाचे भारे, त्याचबरोबर जल्लोषपूर्ण नृत्य, जल्लोषपूर्ण सुंदर असं वातावरण, भक्तिमय वातावरण, रंगाची उधळण. अशा या रंगाच्या उधळणीमध्ये आई श्री वाघजाई देवतेची या ठिकाणी ओटी आई श्री नवसरी देवीला या ठिकाणी आज आलेली आहे. सुंदर असं श्री वाघजाई देवी ग्रामस्थ मंडळातर्फे या ठिकाणी रण आलेला आहे. रणदेवतेचं या ठिकाणी जल्लोषपूर्ण वातावरणामध्ये आगमन झालेलं आहे. सुंदर, अतिशय सुंदर, सुंदर असं ढोल वादन, सुंदर असं ढोल वादन, एका ताला सुरामध्ये सुंदर असं ढोल वादन, सुंदर असं निशाण, सुंदर असं सनई वादन, सुंदर असं धामापूर गावचं पारंपरिक ढोल वादन आणि पारंपरिक सनई वादन या ठिकाणी या प्रदक्षिणेसाठी सज्ज झालेलं आहे. या देवीच्या या रणदेवतेच्या या रणसोहळ्याच्या अग्निहोमाभोवती आता पालखीच्या समवेत आपल्याला 5 प्रदक्षिणा या ठिकाणी संपन्न होत आहेत. अनेक नवदाम्पत्य ग्रामस्थ मंडळी मोठ्या हौशेने आपली आई माऊलीची पालखी खांद्यावर घेऊन तिच्या मागोमाग हा आशीर्वाद घेण्यासाठी या अग्निहोमाची प्रदक्षिणा पूर्ण करत आहेत. धार्मिक विधी फक्त आणि फक्त धामापूर गावामध्येच आपल्याला पाहायला मिळतो. असा जल्लोषपूर्ण वातावरणामध्ये उत्साहात पार पडणारा या रत्नागिरी जिल्ह्यातील शेवटचा शिमगोत्सव, या जलदेवता आई नवसरी देवीचा शिमगोत्सव हा समजला जातो. आणि या शिमगोत्सवाचा लौकिक संपूर्ण जिल्हाभर, संपूर्ण राज्यभर आज प्रसिद्ध झालेला आहे. नवसाला पावणारी आई श्री नवसरी देवी असा तिचा जो उत्सव आहे, हा उत्सवाची ख्याती संपूर्ण जिल्हाभर प्रसिद्ध झालेली आहे. सुंदर सुंदर अशी प्रदक्षिणा या ठिकाणी संपन्न होत आहे. आद्य ग्रामदेवता आई श्री वाघजाई देवी, त्याचबरोबर श्री नवसरी देवी पालखीमधील आद्य ग्रामदेव श्रीदेव सोंबा, श्रीदेवी जुगाई, श्रीदेवी वरदायणी, श्रीदेवी मानाई, श्रीदेवी नवसरी, श्रीदेवी वाघजाई, श्रीदेवी काळकाई आणि श्रीदेवी चंडिका या सप्तमातृकांचं या ठिकाणी दर्शन एकाच पालखीमध्ये आपल्याला धामापूरमध्ये पाहायला मिळत आहे. या नवसरी देवीच्या सुंदर असं शिमगोत्सवाचं आयोजन धामापूर ग्रामस्थ मंडळाने प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी देखील केलेलं आहे. आम्ही नवसरी देवी ग्रामस्थ मंडळाचे पुन्हा एकदा या ठिकाणी कौतुक करतो. सुंदर या सर्व सोहळ्याची चित्रफीत युट्यूबच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्वांनी प्रसारित करायची आहे. आपल्या या धार्मिक प्रथा परंपरा आपण जोपासत आहोत. खरंच हा सार्थ अभिमान संपूर्ण धामा कवळाचे बारे या ठिकाणी अग्निहोमामध्ये टाकून देवीची या ठिकाणी जल्लोषपूर्ण वातावरणात पालखी नाचवली जात आहे. सुंदर सुंदर असा अलौकिक नयनरम्य सोहळा, सुंदर, अतिशय अतिशय सुंदर असा हा उत्सव.
पुन्हा एकदा धामापूरच्या शिमगा उत्सवाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. या ठिकाणी सन्माननीय आमदार, या ठिकाणी सन्माननीय आमदार श्री शेखरजी निकम सर यांचं या ठिकाणी शाल श्रीफळ देऊन या ठिकाणी स्वागत करत आहोत. सन्माननीय आमदार, विद्यमान आमदार सन्माननीय श्री शेखरजी निकम सर यांचं स्वागत आमच्या ग्रामस्थ मंडळाचे गावकर सन्माननीय श्री अनिलजी मिंडे यांच्यातर्फे करण्यात येत आहे. सन्माननीय यांचं स्वागत या ठिकाणी करण्यात येत आहे.